वडोदा गांधी विद्यालयापुढील झोपडपट्टीवासियांना झुडपी जंगल परिसर असल्यामुळे कुठल्याच प्रकारच्या सुविधा ग्रामपंचायत वडोद्याकडून दिल्या जात नसल्याने ग्रामवासियांना अनेक समस्यांना सहन करावे लागत आहे. त्यांना पावसाचे पाणी जे संरक्षण भिंत एका बाजूने बनवण्यात आलेली आहे नाल्याला आणि दुसऱ्या बाजूला झोपडपट्टी वसलेली आहे, परंतु यांना कसल्याच प्रकारची संरक्षण भिंत नसल्याने किंवा त्यांना नाला क्रॉसिंग करण्याकरिता कुठल्याच प्रकारचा ब्रिज पुलिया नसल्याने नागरिकांना त्याच ठिकाणावर म्हणजे अडून राहण्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. आज वडोदा या क्षेत्रावर जे जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केल्याप्रमाणे मुसळधार भरधार पाऊस होणार होता आणि तो सुरू आहे, गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे, आणखी काही दिवस तो चालेल अशी परिस्थिती तालुक्यामध्ये असल्यामुळे, जिल्ह्यामध्ये असल्यामुळे या ठिकाणावर नाल्याच्या कडेने जे वसलेली वस्ती आहे तिला कुठंतरी सुविधा मिळायला पाहिजे किंवा भविष्यात ते ज्या प्रकारे झुडपी जंगल असले तरी ते लोक टॅक्स भरीत आहेत आणि टॅक्स भरून त्या जमिनीवर ते वास्तव्य करीत आहेत. तिथले वोटर्स आहेत वडोदा या गावातील, परंतु ग्रामपंचायतकडून कसल्याच प्रकारची त्यांना वोटर्स असूनसुद्धा त्या ठिकाणावर सुविधा दिल्या जात नाही आहे. ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असूनसुद्धा त्यांना कसल्याच प्रकारच्या ज्या मानवाधिकाराने त्यांना सुविधा मिळायला पाहिजे, मानवाधिकार ज्या प्रकारे ग्रामपंचायतमध्ये राबवायला पाहिजे त्या प्रकारची कसलीच परिस्थिती नसल्यामुळे आज त्या ठिकाणी त्या झोपडपट्टी धारकांना अनेक समस्या, आरोग्याच्या समस्या उत्पन्न होत आहेत, निर्माण होत आहेत. बघू शकता आपण त्या ठिकाणावर राहणाऱ्या लोकांना ते तिथंच अडून बसलेले आहे, परंतु ग्रामपंचायत कसल्याच प्रकारची त्यांना सुविधा देत नसल्याने अशा कलेक्टरनी घोषित केलेल्या पूरसदृश परिस्थितीमध्ये देखील देखा त्या ठिकाणावर ग्रामपंचायतकडून कशा प्रकारे त्यांचा म्हणजे हनन होत आहे, मानवाधिकारांचा हनन होत आहे. आपण बघू शकता Vidarbh Nandan News नेटवर्कच्या माध्यमातून आपल्याला हे संपूर्ण प्रकार दाखवण्यात येत आहे. बघू शकता Vidarbh Nandan News नेटवर्कच्या माध्यमातून कशा प्रकारे हे मानवाधिकाराचे हनन केले जात आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. वडोदा ग्रामपंचायत कामठी तहसील पंचायत समिती अंतर्गत येत असलेला हा आहे नागपूर जिल्हा परिषदेचा हा परिसर आहे, महाराष्ट्रातील परिसर आहे आणि या ठिकाणावर कशा प्रकारची परिस्थिती आज लाईव्ह आपल्याला पाहायला मिळत आहे आमच्या माध्यमातून ते आपण बघू शकता. आणि यावर सरकारने त्वरित काहीतरी निर्णय घ्यावा आणि त्या लोकांना न्याय मिळवून द्यावा अशीच मागणी या ठिकाणावरून त्या लोकांकडून उठत आहे. एक रिपोर्ट Vidarbh Nandan News network.